राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने माढा ते कुर्डुवाडी रोडवर रणदिवेवाडी, तालुका माढा येथील हॉटेल सह्याद्री ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक प्रमोद दगडू रणदिवे, वय एकावन्न, हा ग्राहकांना मद्यपिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्याने त्याच्यासह दोन मद्यपी ग्राहक जितेंद्र दुखीमोची कुमार व फिरोज अब्बास अन्सारी यांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या दोन बाटल्या व प्लास्टिक ग्लास असा चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्यातील तपास अधिकारी विनायक जगताप यांनी तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केले असता माननीय सह न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग माढा वाय एस साखरे यांनी हॉटेल चालकास पंचवीस हजार दंड ठोठावला. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास तीन महिन्यांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तसेच दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी पाचशे रुपये दंड आणि दंडाची रक्कम न भरल्यास सात दिवसांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता तिन्ही आरोपींनी एकूण सव्वीस हजार दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विकास वडमिले, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.